आलोय खरं आहे, पण कोण कुठं आहे आणि कोण कुठं आहे काय कोण सुद्धा घाव नाही बघा. ही हॉल तर अवघा एवढा मोठा आहे. आणि पोरगी लागली रडायला अवघा. तिला आम्ही कपडे पिपडे घातलेली पाक काढले ती या, कारण की तिला उकडायला लागले या.
काय?
आई हे दमून गेली या वाहनात बसून बसून, लय म्हणजे लय दमलो बघा. पण इथं व्यवस्था लय भारी आहे बरं का, गरीबाचं शीन राहत नाही, हाऊस माऊस इथं होती या. खरं ही लय भारी केलं बरं का. दिदे दिदे जरा उभा राहा की, जुते दोघी जण उभं राहा. तुम्ही या की मध्ये त्यांना घ्या घे, या या की आव. आ सासूबाई आहे आम्ही. <laughs> आ ही आमच्या दिदीची ननंदबाई आहे त्या. तर हवा इकडं ही ह्या मॅडमनी आत येऊ दिलं बरं का, ह्यांचं धन्यवाद बरं का मॅडम, तुम्ही आत येऊ दिल्याबद्दल. <laughs> आत येऊ देत नव्हत्या पण ह्यांना सांगितल्यामुळे ह्यांनी आत येऊ दिलं. ह्या माझ्या पोरीचं लगीन आहे बघा. जुते कसं वाटतंय आज?
भारी वाटतंय.
अगं आपल्याला आता जावा यायचं आहे, जावाय. <laughs> छान नटली आहे का नाही, मस्त दिसते दीदी. तर मित्रांनो कमेंट मध्ये सांगा बरं का माझी पोरगी कशी दिसते ती. बघा मित्रांनो, इथं आज एकतीस जोडप्यांची लग्न आहे ती आणि एकतीस नवरदेव परण्याला न्यायचा आहे. आणि न्यायच्या आधी इथं घोडा लागली ती बघा कशी नाचवायला. इकडं हलगी वाला ही आहे आणि इकडं उंट पण आहे. यांनी लय भारी थाट केला बरं का नवरदेवाचा नवरीचा. आणि हे वराड बसलंय आपल्या एकट्याचंच नाही, एकतीस जोडप्यांचं वराड आहे ही. लय माणसं आहे ती, ह्यात कुंच कोण आणि कुंच कोण कोण सुद्धा ओळखू येत नाही, सगळी माणसंच माणसं आहे ती चव बाजूनी. आणि इकडं आता नवरदेव चालले तर बघा परण्याला, परण्याला न्यायच्या आधी लागले ती या नाचवायला घोडं. भारी वाटलं बरं का लय बघून शिनाव. तर चला मित्रांनो आता जेवूया आपण. बघा इकडं लग्नाची पण लग्नाची तर सोय भारी केलीच त्यांनी, पण जेवणाची पण सोय भारी केली. इकडं वराड आहे आणि इकडं नवरीची आई बघा चालली बघा, कारण की या वराड आपलं नेलेलं आहे, त्यांना जीव घालावा लागतंय, मोहरहून सगळं बघावं लागतंय, कोण आलं राहिलं गेलं सगळंच बघावं लागतंय.
चला पुढे पाठवा. पंगत क्रमांक सहा जाऊ द्या पुढच्या कडेला. पंगत क्रमांक सहा, पंगत क्रमांक पंतरवाळे उचलणारे, पंगत क्रमांक एकचे एकचे कुठे गेले पंतरवाळे उचलणारे? एक आणि दोन पंतरवाळे उचलणार. एक आणि दोन पंतरवाळे उचला.
बाई ताई कशी लागली फिरायला. बाई माणसं अशी बसली, कारण की सहाची लग्न आहे ती संध्याकाळी. हे बघा ही हे आमचा मेळा बघा इथं आहे.
होता आणि आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, ज्यांनी ही संकल्पना या मातीमध्ये उभी केली, ते सन्माननीय गणेशजी चिवटे आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या बहिणी. अजून.
जिजामाता यांची
बघा मित्रांनो, आम्ही कधी सुद्धा बघितलं नव्हती. इथं खासदारन आमदारन आले ती या. ती नाईक निंबाळकर म्हणून कोण आहे तिथलं, म्हणजे लय मोठं आहे इथं. त्यांनी ही सगळं आयोजन केलं. हो का इथं कसं आहे, कधीच म्हणजे वाटलं नव्हतं बरं का असं होईल पुरीचं.
श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत असताना लग्नाचं वय झालं की प्रत्येकाला वाटतं घोड्यावरती बसायचं आणि आयुष्याची नवीन सुरुवात करायची.
ही खरं यांनी लय चांगलं केलं, भारी झालं बघा लेकराचं. हो का इथं ही बसली ती वर, तेव्हा त्यांनी जी बसली ती का नाही तेव्हा तिथं त्यांनी ही लग्नाचं आयोजन केलंय सगळं.
आणि या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं, सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं एकतीसच्या एकतीस जणांना घोड्यावरती बसण्याची संधी श्रीराम प्रतिष्ठाननं उपलब्ध करून दिली या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं.
भारी वाटलं बरं का इथं. तेव्हा इथं नाईक निंबाळकर साहेब आहेत इथं. हे ही मंत्री बसले ती मंत्री कुठली कुठली जे आहे ती त्यांची अध्यक्ष म्हणा, ही सगळीजण इथं बसले ती, जे त्याला मान सन्मान दिला या.
कारण श्रीराम प्रभू श्री रामचंद्रांचा विचार जोपासत असताना, खऱ्या अर्थानं सामाजिक काम जोपासत असताना या
खरं भारी वाटलं, लयच भारी वाटलं बरं का. लेकराचं झालं चांगलं बघा इथं. बघा ह्या इथं किती माणसं आहेत ती, सगळं म- वराडच आहे. आणि काय आपल्या एकटाच नाही बरं का, नाही माणसाला आपल्या एकट्याचं वराड आहे, आपल्या एकट्याचं वराड नाही, सगळ्यांची वराड आहे ती बसले ती बघा इथं सगळीजण आहे ती.
काकांनी सांगितलेल्या सूचनेचं पालन व्हावं, कारण वेळ खूप होतोय आणि खऱ्या अर्थानं मंगल परिणयासाठी ज्यांची नावं घेतली त्या वधूवरांना माझी विनंती, आपण लग्न मंचावरती या.
ती माणसं तर आहे ते स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं एवढी माणसं कधी बघितलं नव्हती तेवढी माणसं आली ती आता.
चला, उभं असणाऱ्या सर्वांना माझी विनंती आहे. मित्रो, असं म्हटलं जातं, धन्य ती भारतीय संस्कृती, शेषाच्या हाती धरतीची गती, ज्ञानेश्वरांनी रचल्या निर्जीव भिंती, अर्जुनाच्या रथावरती श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले रती महारथी, सप्तपदीचं पवित्र बंधन, भाग्यशाली संसाराची सुरुवात.
तेव्हा इथं भाचीचं मालक ही बसल्या तर माझा धाकटा धीर आहे, पोर आहे ती माझी दोन, तिथं बहिड्या आहे भाचा माझा, तिथं बसली ती सगळी आहे ती. तेव्हा ही नवरी नवरदेव आलं बघा सगळं, एकतीस जोडपी आहे ती सगळी आली बघा इथं. कशी यायला लागली ती बघा, एका मागं एक एका मागं एक, कारण की नंबर आहेत व त्यांना. बघा इथं आपली जोडपं आहे बघा, ही बघितलं नाही बरं का तिनं माणसात चालली या पुढं. माणसंच लय येते त्यांना तर काय म्हणायचं, कोण कुठं आणि कोण कुठं, त्यांचं त्यांना ओळखू येई नाही ती, त्यांच्याकडे तर काय चूक आहे, माणसं लय झाली. हो का तिचा मामा ही हाय आता बघती बघा ते बघा, बघितलं बरं का तिनं, हसती बघा कशी. तिला तर काय माणसं असली म्हणून तिची माणसं ओळखू येत नाही ती बाई. जावाय पण हसतोय बघून तिना. जावाय आम्हाला एक नंबर भेटला बरं का, काय का असं ना लेकराचं एक नंबर झाला असं वाटलं नव्हतं. हाऊस माणूस आमच्या घरी बी झाले हाऊस माणूस. बघा हे सगळं नवरदेव आहे नवरी आहे ती या, सगळं माणसंच माणसं आहे ती सगळी. माणसं आहे ती सगळी बघते ती हसते ती एकामेकाला. बघा आली बघा ही नवरीची मामी आहे बरं का ती. ही आपलं जोडपं तर तुम्हाला माहीतच आहे आता झाले चालू आहे, हळूहळू चालली ती या. बघा ही माझी लेक जावाय कसं दिसते, खरं नशीब लागतं बरं का ती बघाय सुद्धा. जावाय लेक बघा बघती मामी सांगते हा बघा बघितलं बघा आता आज नाही बर जावाय देखील हसती कशी, हसू लय येत आहे पण आता थोड्या वेळानं रडती बघा पोरगी.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मित्र सोबत फोटो काढला जाणार आहे. आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने. आणि माढा करमाळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संजय मामा शिंदे आपला मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
हॅलो, करमाळा तालुक्याचे माजी आमदार माननीय नारायणआबा पाटील यांचं इथं आगमन झालं. त्यांचं श्रीराम प्रतिष्ठान करमाळा यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. तसेच त्यांच्याबरोबर करमाळा पंचायत समितीचे साहेब माजी सभापती माननीय धैर्यनाथप्पा नंगुले साहेब हेही इथं उपस्थित आहेत. त्यांचाही श्रीराम प्रतिष्ठान करमाळा यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत, सहर्ष असं स्वागत. सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय ॲडव्होकेट प्रमोदजी सावंत साहेब यांचंही इथं आगमन झालेलं आहे. त्यांचंही श्रीराम प्रतिष्ठान करमाळा यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
करमाळा तालुक्यात श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून आदरणीय गणेशजी चिवटे साहेबांनी एक उत्साही संकल्पना समोर आणली आणि खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून सर्वांना एकसंघ करणारा विवाह सोहळा आपण अनुभवला. आपण आलात, आपणा सर्वांचं मी श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं, गणेशजी चिवटे साहेबांच्या वतीनं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
काढती.
बाजू सरका. चला, सर्वांनी विधीसाठी तयार राहायचंय. बाहेर
ओ इकडे बघा सगळी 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 बघा. भैया भैया काय कळलं नाही, फोटो काढलाय म्हणती या. मला वाटलं फोटो.
हॅलो, करमाळा तालुक्याचे नामवंत दिव्य मराठीचे पत्रकार माननीय विशालजी घोलप साहेब यांचं इथं आगमन झालं.
पिंकू कसं वाटली लग्न? आय पिंका, लग्न कशी वाटली? नुसतं हसते तेच.
त्यांचंही श्रीराम प्रतिष्ठान करमाळा त्यांचं
लग्न कशी झाली लग्न? एकदम खरंच भारी झाली. आम्हाला वाटलं नव्हतं असली लग्न झाली.
स्वागत करत आहे. तसेच काय सांगता पोर्टल न्यूजचे मुरुमकर साहेब हे या विवाहप्रसंगी उपस्थित आहेत.
खरं बरं का, इथं लय सुविधा भारी आहे का नाही? मस्त वाटलं. माणसं तर लय आहे ती, कुणाची कोण आणि कुणाची कोण काय सुद्धा कळना या.
त्यांचंही श्रीराम प्रतिष्ठान करमाळा सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
जिकडं तिकडं माणसंच माणसं आहे ती.
तसेच जे एन जी पत्रकार जे एन जी देवरे साहेब आपणही इथं उपस्थित राहिला.
फक्त आपल्या आपल्या माणसात बसावं लागतं या. मेळ सोडला की संपलं बघा, कोण कुठं आहे काहीच कळत नाही.
आपलेही श्रीराम प्रतिष्ठान करमाळा तुमचं सहर्ष असं स्वागत करत.